नमस्कार. दिवाळी हा भारतातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण आहे. हे सण प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो आणि अंधकारावर विजय मिळवण्याचा संदेश देतो. आपल्या सर्वांसाठी प्रकाशाचा, आनंदाचा आणि समृद्धीचा सण दिवाळी येऊन पोहोचला आहे. आज आपण पाहणार आहोत 20-21 ऑक्टोबर 2025 दिवाळीची संपूर्ण माहिती, तिचे महत्त्व, पूजा विधी आणि प्रार्थना. दिवाळीची तारीख आणि अमावस्या. 2025मध्ये अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर दुपारी 3:44 सुरू होईल आणि 21 ऑक्टोबर सायंकाळी 5:54 संपेल. 20 ऑक्टोबर अमावस्या तिथी सुरू, घरातील तयारी आणि स्वच्छतेला सुरुवात. 21 ऑक्टोबर मुख्य दिवाळी, लक्ष्मीपूजन, दीपमालिका आणि उत्सवाचा उच्चांक. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या 20 ऑक्टोबरपासून अमावस्या सुरू असली तरी मुख्य दिवाळी 21 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाते. शुभ मुहूर्त लक्ष्मीपूजन 7:41 ते 8:40 पर्यंत. प्रदोषकाळ 6:12 ते 8:40. अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर 3:44 आणि 21 ऑक्टोबर 5:54 संपेल. या वेळेत पूजा करण्यास विशेष महत्त्व आहे, कारण लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो. दिवाळीचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. 1. प्रकाशाचा सण. दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय. दीप जाळून अंधार दूर केला जातो. 2. लक्ष्मीपूजन. घरात लक्ष्मी देवीचे स्वागत करून धन, सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. 3. रामायणाशी संबंध. भगवान रामाचे 14 वर्षांचे वनवास संपून अयोध्येत परत येण्याचे स्मरण. 4. नवीन आरंभ. दिवाळी हा नवीन आर्थिक, वैयक्तिक आणि सामाजिक सुरुवात करण्याचा दिवस आहे. 5. सामाजिक एकता. नातेवाईक, मित्र आणि कुटुंबियांसोबत आनंद साजरा करण्याची संधी. तयारी. घर स्वच्छ करणे. लक्ष्मी देवी आकर्षित करण्यासाठी घराची स्वच्छता आवश्यक. सजावट, रांगोळी, दिवे, कंदील, लाईट्स. खरेदी, नवीन कपडे, घरातील आवश्यक वस्तू, गिफ्ट्स. मिठाई आणि फराळ. पारंपरिक पदार्थ तयार करणे जे सणाला खास चव देतात. फटाके. सुरक्षित पद्धतीने फटाके फोडून आनंद साजरा करणे. पूजा विधी. लक्ष्मीपूजन. 1. घर स्वच्छ करून पूजास्थळ सजवणे. 2. लक्ष्मी व गणेश मूर्ती किंवा चित्र ठेवणे. 3. नैवेद्य, मिठाई, फळे, फराळ तयार करणे. दीप प्रज्वलित करणे आणि मंत्रोच्चारणासह पूजा करणे. 5. प्रार्थना. घरात सुख, समृद्धी, आरोग्य व आनंद प्राप्त व्हावे.
इतिहास, पारंपरिक कथा. रामायणानुसार भगवान रामाचे अयोध्येत स्वागत करताना संपूर्ण शहर प्रकाशमान झाले. धनदेव कुबेर. काही भागात कुबेर पूजन देखील केले जाते, जे संपत्तीचे प्रतीक आहे. भाऊबीज, भाऊ बहिणींच्या नात्याला बल देणारा सण. प्रार्थना, आशीर्वाद. हे दीपोत्सव आपल्या सर्वांच्या जीवनात प्रकाश, प्रेम, समाधान, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो. आपल्या घरात लक्ष्मी देवीचा वास हो आणि प्रत्येक क्षण आनंदमय, मंगलमय आणि उज्ज्वल हो. सारांश: 20 ऑक्टोबर अमावस्या तिथी सुरू, तयारी सुरू. 21 ऑक्टोबर मुख्य दिवाळी, लक्ष्मीपूजन, दीपमालिका, सणांचा उच्चांक. दिवाळी केवळ सण नाही, तर आनंद, प्रकाश, सकारात्मकता आणि एकतेचा संदेश आहे. चला तर मग दिव्यांच्या प्रकाशाने आपले जीवन उजळवूया आणि ह्या दिवाळीत प्रेम, आनंद आणि समृद्धीची भरभराट करूया.
बस एक लाइक और सब्सक्राइब कर दो.